बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी दोषारोपपत्र सादर केल्यानंतर त्यातले फोटो समोर आले आहेत. हे फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला आहे. दरम्यान राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया समोर आली असून त्यांनी एक्सवर पोस्ट करत आपण वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. नेमकं धनंजय मुंडे आपल्या एक्स पोस्टवर काय म्हणतात पाहूयात. धनंजय मुंडे म्हणतायत, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासून ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून मन अत्यंत व्यथित झाले. या प्रकरणाचा संपूर्ण तपास झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं आहे. तसेच न्यायालयीन चौकशीसुद्धा प्रस्तावित आहे. माझ्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यामुळे पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला असल्याचं धनंजय मुंडे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या या ट्विटनंतर आता राज्यात संतापाची लाट उसळली असल्याचं पाहायला मिळत आहे.